जेएसडब्ल्यू थ्री फेज प्रकल्पाला शेतकरी स्थानिक भूमीपुत्रातून विरोधाची तीव्रता वाढली. जेएसडब्ल्यूच्या थ्री फेज प्रकल्पाला खासदार आमदारांचा पाठिंबा की विरोध? भूमिका स्पष्ट करण्याचे संजय जांभळे यांचे आवाहन. 22 ऑगस्टच्या जनसुनावणीत शेतकरी, मच्छीमार, भूमिपुत्र प्रकल्पाला ठासून विरोध करणार, संजय जांभळे यांच्या भूमिकेला वाढता पाठिंबा.
काय सांगतात आमच्या डोंगरी गावात परवा त्याला हाकून दिले. ती शाळा अजून बांधता येत नाही ना, गावाचा विचार करायला निघाले. घरांना दिवसभरामध्ये एक एक डबा असा डस्ट येतोय लाल कलरचा. विचारा कोणाला जाऊन.
केव्हापासून?
या 22 तारखेला JSWचा थ्री फेज जो येतोय त्याच्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ आणि मुख्य जिल्हाधिकारी यांनी जी सुनावणी ठेवलेली आहे त्या सुनावणी संदर्भात जो जनतेचा त्यांच्या विरोधात उद्रेक झालेला आहे आणि या सुनावणीच्या विरोधात जो जनतेने पाठिंबा दिलेला आहे तो खऱ्या अर्थाने वाखाणण्याचा आहे. कारण इथे या JSWने जो कोकवन आणण्याचा प्लॅनिंग केलेला आहे तो जनतेला मान्य नाही. त्यांनी एकदम खालच्या थरावर जाऊन, कारण पहिल्यांदाच आवाज मी उठवलेला आहे या विषयावर, त्यांनी माझ्या घरातल्या लोकांना त्रास द्यायची सुरुवात केली. जे माझी मुलगी आहे त्या मुलीला जावायला माझ्या बोलवून त्यांच्या महिनावर गाड्या बंद केल्या. मी ऐकत नाही म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही आता आमच्या कंपनीला तुमचा पाठिंबा आहे, आम्ही तुमच्या गाड्या चालू करतो. पण अशा गोष्टी.